शिराळा येथील खाडीपुरा मुख्य रस्त्यावर असलेला रपटा दहा महिन्यापासून फुटलेला असून अनेक किरकोळ अपघात या ठिकाणी घडले आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाला दहा महिन्यात दहा निवेदन देऊनही प्रशासनाने घटनास्थळाची पाहणी करण्याची तसदी घेतली नाही. त्यामुळे प्रशासन मोठ्या दुर्घटनेची वाट पाहत असल्याचा आरोप येथील संतप्त नागरिकांनी केला आहे. शिराळा येथील वॉर्ड क्रमांक तीन मध्ये असलेल्या बालपांडे यांच्या घरासमोर पाणी वाहून जाण्याकरिता सिमेंटचा रपटा बांधलेला आहे. मात्र निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरल्याने दहा महिन्यांपूर्वी हा रपटा फुटला. स्थानिक नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाला तातडीने याबाबत सूचना आणि तक्रार दिली. मात्र दहा महिन्यात एकदाही ग्रामपंचायतीचा अधिकारी किंवा पदाधिकारी या ठिकाणी पाहणी करायला आले नाही. शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग या मार्गावरून ये जा करतात. अनेकदा रात्रीच्या वेळी या ठिकाणी अपघात होऊन नागरिक जखमी सुद्धा झाले. मात्र नागरिकांच्या तक्रारीकडे ग्रामपंचायतीच्या वतीने सर्रास दुर्लक्ष केले जात आहे. या ठिकाणी मोठी दुर्घटना होऊन जोपर्यंत एखादा नागरिक मरणार नाही तोपर्यंत ग्रामपंचायतीचा अधिकारी किंवा पदाधिकारी फिरकणार नाही असा जणू संकल्प प्रशासनाने केलेला दिसत असून येत्या आठ दिवसात हा रपटा दुरुस्त न केल्यास आपण मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात उपोषण करण्याचा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. मंगेश तायडे, विदर्भ न्यूज, नांदगाव पेठ.